नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळं माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, घराची प्रगती, भरभराट होणार आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजेच आपल्याला एक मुठभर धने खरेदी करून आणायचे आहेत आणि मी ज्या ठिकाणी घरामध्ये सांगणार आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना असल्यामुळं या महिन्यामध्ये केलेली कोणतीही सेवा असेल किंवा केलेला कोणताही उपाय असेल तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला एक मुठभर धने घरामध्ये एका ठिकाणी ठेवायचे आहेत. आता याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. कितीही पैसा कमवला, कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असतो आणि मग आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. परंतु जर आपण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर काही साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी जर उपाय केले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत, आपल्याला एका ठिकाणी मुठभर धने ठेवायचे आहेत. तर तो उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी केला तरी देखील चालेल. तर आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला धने खरेदी करून घरी आणायचे आहेत. एक वाटीभर धने होतील एवढे खरेदी करून आणायचे आहेत. आता हे धने आणत असताना कुठे तुटलेले, किडलेले, खराब झालेले असे धने नसावेत. त्याचबरोबर अगोदरपासून घरामध्ये असलेले किंवा वापरात असलेले धने आपल्याला या उपायासाठी घ्यायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्याला 2 सुपाऱ्या, 1-1 रुपयाची 2 नाणी आणि अखंड 4 लवंगा देखील लागणार आहेत. तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही सकाळी ज्या वेळेला माता लक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जरी तुम्ही व्रताची मांडणी, पूजाविधी जरी करत नसाल तरी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा असते तर तिच्यासमोर आपल्याला या वस्तू ठेवून हा उपाय करायचा आहे. तर एका वाटीमध्ये हे मुठभर धने ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये 2 सुपाऱ्या, 2 अखंड लवंगा आणि 1-1 रुपयाची 2 नाणी ठेवायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या धन्याची आणि या 1-1 रुपयाच्या नाण्याची तसेच सुपारीची विधिवत पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची आपण पूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला या सर्व वस्तूंची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
आणि त्यानंतर आपण ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे किंवा प्रतिमा ठेवलेली आहे तर तिच्यासमोर एका प्लेटमध्ये 1 रुपयाचं नाणं, त्यावर एक सुपारी आणि 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती हे जे धने घेतलेले आहेत तर त्यातील एक मुठभर धने आपल्याला ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर माता लक्ष्मीसमोर बसून आपल्याला माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जी कोणतीही सेवा तुम्हाला करणं शक्य होत असेल, कोणताही मंत्र जप तुम्हाला माता लक्ष्मीचा येत असेल तर तो तुम्हाला करायचा आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जर कोणतं विघ्न असेल, संकट असेल, दारिद्र्य असेल किंवा आजारपण असेल, मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी, पतीच्या व्यवसायासाठी जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे. त्यानंतर या माता लक्ष्मीसमोर आपल्याला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये देशी गाईचं तूप, कलाव्याची वात, त्याचबरोबर चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि असा हा दिवा अखंड तुम्हाला दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. आता जरी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी जरी हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला 6:30 ते 7:30 या दरम्यान हा उपाय करू शकता. परंतु आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो दिवा आपल्याला सकाळीच देवघरातील देवी देवतांची पूजा झाल्यानंतर, माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर करायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. तर या दिवशी तुम्हाला हे जे माता लक्ष्मी समोर ठेवलेले धने, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि अखंड लवंग आहे तर त्या घ्यायच्या आहेत. त्यांची पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर एक लाल रंगाचं नवीन वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या बांधायच्या आहेत. म्हणजेच 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, 2 लवंगा आणि हे जे मुठभर घेतलेले धने आहेत तर ते. आता ही जी पोटली तयार केलेली आहे तर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या आतल्या बाजूला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी बांधणं शक्य होत नसेल तर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या आजूबाजूला आतल्या बाजूला तुम्ही ही पोटली बांधू शकता. ज्या वेळेला आपण सकाळी माता लक्ष्मीची देवघरातील देवी देवतांची पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला पोटलीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यातील मुठभर धने घ्यायचे आहेत आणि 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि ज्या 2 लवंगा राहिलेल्या आहेत तर ते त्या घ्यायच्या आहेत. पुन्हा त्याची एक पोटली तयार करायची आहे. आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी तिजोरी आहे किंवा आपल्या घरातील पैसा अडका ठेवतो तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवून द्यायचे आहे. किंवा मग तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये तुम्ही एक पोटली तयार करून ठेवू शकता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण जे वाटीत धने ठेवलेले आहेत तर त्यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जो धन कमवून आणणारा व्यक्ती असतो, घरातील कर्ता व्यक्ती आहे, तर त्याच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये एखाद्या पेपरच्या पुडीमध्ये किंवा तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये लाल रंगाच्या बांधून त्याच्या खिशामध्ये तुम्ही किंवा पर्समध्ये, पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून त्याच्यावरती कधीही संकट येणार नाही आणि तो जो धन कमवून आणण्याचं काम करत असतो तर त्याच्यामध्ये अधिकाधिक वाढ होत राहील. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील तुम्ही यातील थोडेसे धने ठेवू शकता. त्यानंतर यातील थोडेसे धने घेऊन आपली जी तुळशी वृंदावन आहे, तुळशीची कुंडी आहे, तर त्यामध्ये देखील तुम्हाला यातील थोडेसे धने टाकायचे आहेत. उरलेले जे धने आहेत त्यातील पुन्हा एकदा थोडेसे धने घेऊन आपल्या घरामध्ये आपण ज्या ठिकाणी धनधान्य ठेवतो तर त्या धनधान्यामध्ये देखील तुम्हाला थोडे थोडे धने टाकायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही आणि आपल्यावरती कधीही दारिद्र्य येणार नाही, कोणतेही संकट येणार नाहीत. त्यासाठीच आपल्याला आपल्या घरातील धनधान्यामध्ये हे जे धने आहेत तर ते टाकायचे आहेत. आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी जरी करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही शेवटच्या गुरुवारपर्यंत कधीही करू शकता, किंवा जरी गुरुवारी करणं शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान मग तुम्ही हा उपाय गुरुवारी करू शकता किंवा शुक्रवारी संध्याकाळी केला तरी देखील चालेल. तर या वेळेमध्ये आपण हे जे धने ठेवलेले आहेत तर त्यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, थोडेसे खडे मीठ ठेवायचं आहे आणि या वस्तू तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. यामध्ये तुम्ही अधिक भीमसेनी कापराचा देखील वापर करू शकता. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये हे फिरवायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे धने आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्या घरातील कर्त्या पुरुषांवरून, आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून आपल्याला ज्याप्रमाणे लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे फिरवायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे धने आहेत तर ते आपल्याला बाहेर एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारी जरी शक्य होत नसेल तर तुम्ही मग महिन्यातील कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी, मंगळवारी ही सेवा उपाय करू शकता. धने हे लक्ष्मी स्वरूप आहेत. 1 रुपयाचं नाणं हे देखील लक्ष्मी स्वरूप आहेत. लवंग या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप मानलं जातं आणि ज्या ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा केली जाते तर त्या ठिकाणी सर्वप्रथम सुपारीला मान दिला जातो आणि त्यामुळेच आपल्यावरची सर्व विघ्न संकट बाधा दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सुपाऱ्या घेत असताना सुपाऱ्या या पूजेच्या सुपाऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. खाण्यासाठी जी सुपारी वापरली जाते तर ती सुपारी आपल्याला या उपायासाठी घ्यायची नाही. त्याचबरोबर उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा करत असताना जे काही वस्तू आपण वापरत असतो तर त्या अखंड वस्तू वापरायच्या आहेत, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या व्रताचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.